चित्रपट कलाकारांचे जीवनात महत्त्व. चित्रपट, नाटक, मालिका यामध्ये काम करून आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना जिंकणारे, त्यांच्या हृदयात स्थान मिळवणारे, उदयोन्मुख कलाकारांचे प्रेरणास्थान असणाऱ्या कलाकारांचे आपल्या जीवनात महत्त्वाचे स्थान आहे. त्याबरोबरच लेखकांचा देखील मोठा सहभाग आहे. संगीत क्षेत्रातील कलाकारांचा, वादकांचा, पडद्यामागील कलाकारांचा आपल्या जीवनात मोठा सहभाग आहे. माणसांना अन्न, वस्त्र, निवारा हे जसे महत्त्वाचे आहे, तसेच मनशांतीसाठी, समाधानासाठी, प्रकृतीसाठी संगीत, आपल्या आवडीचे साहित्य, TV, radio यांची गरज माणसांना आहे. प्रत्येकजण आपापली आवड जपतो. कुणाला कौटुंबिक मालिका आवडतात, काहींना रहस्यमय मालिका आवडतात, काहींना भूताच्या मालिका आवडतात, काहींना प्रेरणा देणाऱ्या मालिका आवडतात. कॉमेडी एक्सप्रेससारखे कार्यक्रम तर घराघरातील लोकांना हसवतात. हसण्यासाठी आता हास्य क्लब निघाले आहेत. पण हे कलाकार तुम्हाला घरी बसून हसवून तुमचे ताण कमी करतात. दादा कोंडके म्हणजे विनोदाचा बादशहा. कुलदीप पवार, अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डेंनी तर मराठी चित्रपटसृष्टी गाजवली. निळू फुले, रमेश देव यांनी खलनायकाच्या भूमिका असलेले अनेक चित्रपट केले आणि ते लोकप्रिय झाले. महेश कोठारेंना तर इन्स्पेक्टरच्या भूमिका शोभून दिसतात. उषा चव्हाण, सुषमा शिरोमणी, वर्षा उसगावकर, निवेदिता जोशी, अलका कुबल, प्रिया बेर्डे, उषा नाईक, रंजना, आशा काळे, किशोरी शहाणे ह्या प्रसिद्ध अभिनेत्री. रंजना त्या आज हयात नसूनसुद्धा आपल्या अभिनयाने अजरामर झाल्यात. मुंबईचा फौजदार, बैलवेडा हे त्यांचे गाजलेले चित्रपट. अमिताभ बच्चन, शशी कपूर, ऋषी कपूर, राजेश खन्ना, विनोद खन्ना, धर्मेंद्र, जितेंद्र, स्मिता पाटील, अजय देवगण, काजोल, राणी मुखर्जी, पद्मिनी कोल्हापुरे हे हिंदी चित्रपटसृष्टीतील हिरेच आहेत. मराठीतही काहीजण झळकले आहेत. नाटकक्षेत्रातील प्रभाकर पणशीकर, पु. ल. देशपांडे, श्रीराम लागू, विक्रम गोखले, मोहन जोशी, बालगंधर्व, उषा नाडकर्णी, शरद पोंक्षे यांनी तर नाट्यरसिकांना खिळवून ठेवले. ते प्रेक्षकांच्या गळ्यातील ताईत झाले. आजही चित्रपट प्रदर्शित झाल्यावर पहिला दिवस, पहिला शो पाहणारे बरेच जण आहेत. कारण त्यांच्या आवडत्या कलाकारांवरील त्यांचे ते प्रेम असते. अशोक सराफांना तर सम्राट अशोक हा पुरस्कार मिळाला आहे. रमेश व सीमा देव, सचिन व सुप्रिया पिळगावकर, जयश्री गडकर व बाळधुरी, अशोक सराफ व निवेदिता जोशी या जोड्या खूप गाजल्या.
चित्रपटसृष्टीत असूनही त्यांचे वैवाहिक आयुष्य पूर्णत्वास आले. विजू खोटे आणि शुभा खोटे ही बहीण भावाची जोडी पण गाजली. भालजी पेंढारकरांना तर चित्रमहर्षी म्हणतात. एक सामान्य व्यक्ती अथक प्रयत्नांनी असामान्य झाली. ते नाटक लिहायचे. त्यांनी मूकचित्रपटात देखील काम केले. अशोक कुमार, अनुप कुमार, किशोर कुमार या तिघा बंधूंचेही चित्रपटसृष्टी संगीतामध्ये मोठे कार्य आहे. अशोक कुमार, अनुप कुमार हे दोघे चित्रपटात काम करायचे, तर किशोर कुमार मोठे गायक होते. भीमसेन जोशी, वसंतराव देशपांडे, पु. ल. देशपांडे, महेश काळे, वैशाली सामंत, अवधूत गुप्ते, सुरेश वाडकर, लता दीदी, आशा भोसले, अनुराधा पौडवाल, सुमन कल्याणपूरकर, देवकी पंडित, पद्मजा फेणाणी अशा अनेक गायन क्षेत्रातील कलाकारांची गाणी ऐकल्याशिवाय लोकांचा एकही दिवस जात नाही. संगीत हे मेडिटेशन आहे. डॉक्टर आज आजारी व्यक्तींना संगीत ऐकण्याचा सल्ला देतात. वेगवेगळ्या आजारांवर वेगवेगळे राग पण आहेत. ग. दी. माडगुळकरांनी गीत रामायण लिहिले. ते सुधीर फडकेंनी गायले. ते कितीही वेळा ऐकले तरी मनाची तृप्ती होत नाही. हे सर्वच क्षेत्रातील जे कलाकार आहेत त्यांच्यावर परमेश्वराचा वरदहस्त आहे. त्याशिवाय ते एवढे सुंदर क्षण लोकांना देऊच शकत नाही. गृहिणींना, वृद्ध व्यक्तींना विरंगुळा, करमणूक म्हणून TV, radio हेच माध्यम आहे. लॉकडाऊनच्या काळात सर्व मालिकांचे चित्रीकरण बंद होते. सर्वांनी तडजोड केली, पण पर्याय नाही म्हणूनच मग मनाला चुटपुट लागते. जबरदस्तीने मालिकांच्या वेळी मन दुसरीकडे गुंतवावे लागते. ज्यांना वाचन, लिखाणाची आवड आहे त्यांना एवढे जाणवत नसणार, पण ज्यांची करमणूक टीव्हीने होते त्यांचे खरंच अवघड होते. यूट्यूबवर प्रेक्षक आपल्या आवडत्या कलाकारांचे फोटो, त्यांची सर्व माहिती आवडीने पाहतात, व्हिडिओ पाहतात व त्यात रमतात. हे सर्व शक्य आहे कारण हे सर्व कलाकार आपल्या आयुष्यात आहेत, म्हणूनच त्यांच्याशिवाय जीवन अपूर्ण आहे.